कृषी क्षेत्रामध्ये अतिशय प्रतिष्ठेचा समजला जाणाऱ्या कृषी पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्राचे राज्यपाल माननीय विद्यासागर रावजी, व्यासपीठावर उपस्थित राज्याचे कॅबिनेट मंत्री श्री गिरीशजी बापट, या कृषी खात्याचे राज्यमंत्री सदाभाऊ खोत, राज्याचे राज्यमंत्री दिलीपजी कांबळे, व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांना पुरस्कार मिळाला आहे ते शेतकरी आणि त्यांचे कुटुंबीय, या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे हा अतिशय प्रतिष्ठेचा पुरस्कार मानला जातो. आपल्या आयुष्यामध्ये चांगली शेती करत असताना हा पुरस्कार आपल्याला मिळावा अशी अनेकांची धारणा असते, अनेकांचा प्रयत्न असतो आणि तो प्रयत्न आज यशस्वी झाल्यामुळे आपण सगळेजण खूप आनंदित आहात. दोन तीन दिवसापासून आपण आपापल्या गावाहून पुण्याकडे यायला निघाला आहात. काल रात्री सगळ्यांचं एकत्र जेवण झालेलं आहे आणि आज राज्यपालांच्या हस्ते पुरस्कार मिळाल्यानंतर एका बाजूने आपल्या मातीची सेवा केल्याचा आनंद जसा आपल्याला आहे, उत्पादन वाढवून आपल्या समाजाचं भलं करण्याचा आनंद जसा आपल्याला आहे, तसं राज्यपालांच्या हस्ते पुरस्कार मिळण्याचा सुद्धा खूप आपल्याला आनंद आहे. आपण सगळ्यांनी खरं म्हणजे सगळ्या जगाला आश्चर्य वाटावं अशा प्रकारचं कर्तृत्व दाखवलं आहे. म्हणजे त्याच गावामध्ये बाकीच्या शेतकऱ्यांना जे जमलं नाही, त्याच तालुक्यामध्ये बाकीच्या शेतकऱ्यांना जे जमलं नाही, ते तुम्ही जमवून दाखवलं आणि त्या जमवून दाखवण्यामधून हे सिद्ध केलं की खरं म्हणजे माती तीच, पाऊस तोच, पाणी तेच, बी तेच, पण मी जर नीट प्रयत्न केले तर त्याच मातीतून मला खूप उत्पन्न मिळू शकतं, उत्पादन मिळू शकतं आणि त्यामुळे उत्पन्न मिळू शकतं, हे आपण सगळ्यांनी सिद्ध केलं आहे. आणि हा तुमचा प्रयत्न लक्षात घेता हा प्रयत्न सगळ्यांना करता येईल यासाठी काही योजना गेल्या चार साडेचार वर्षामध्ये करण्याचा आपण खूप प्रयत्न केला. आपल्या सगळ्यांनी प्रयत्न केला असेल की केव्हा तरी दहा वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी आपण आपापल्या लेवलला आपल्या मातीचं परीक्षण केलं असेल आणि ते मातीचं परीक्षण केल्यानंतर आपल्याला कळलं असेल की नेमक्या मातीमध्ये आपलं काय कमी आहे. जसं माणसाच्या रक्ताच्या परीक्षेनंतर तो रिपोर्ट येतो की याच्यामध्ये हिमोग्लोबिन कमी आहे, मग ही एक गोळी घ्या म्हणजे हिमोग्लोबिन वाढेल. मातीसुद्धा ती जिवंतच आहे ना, त्यामुळेच तर ती निर्माण करते. आणि त्यामुळे तुम्ही केव्हा तरी कुठलीही व्यवस्था नसताना तुमच्या लेवलला प्रयत्न केले असतील, हे प्रयत्न सगळ्या शेतकऱ्यांना मोफत देता येतील का असं म्हणून गेल्या चार साडेचार वर्षामध्ये माती परीक्षणासाठी खूप सुविधा आपण उपलब्ध केल्या. आता एक कोटी ज्याला आपण म्हणू की माती परीक्षणाची प्रमाणपत्र किंवा माती परीक्षणाचा एका अर्थाने रिपोर्ट हा एक कोटीपर्यंत शेतकऱ्यांना देण्यात आपण यशस्वी झालो.
बऱ्याच वेळेला माती तुम्ही घेऊन या प्रयोगशाळेमध्ये असं म्हटल्यानंतर शेतकरी येणार नाही म्हणून फिरत्या प्रयोगशाळा सुरू केल्या आणि बहुधा येत्या आठ दहा दिवसामध्ये एका नवीन गोष्टीवर आपण प्रयत्न करतो, त्याचा अभ्यास करतो. ते जर झालं तर कृषी सेवक डायरेक्ट तुमच्या शेतावरच येऊन तिथेच तुमची माती घेईल, परीक्षण करेल, दोन मिनिटांमध्ये कॉम्प्युटराइज रिपोर्ट आपल्या हातामध्ये देऊन जाईल. आणि त्यामुळे गेल्या चार वर्षामध्ये माती परीक्षणाच्या बाबतीमध्ये अधिकाधिक लोकांचं माती परीक्षण लवकरात लवकर कसं पूर्ण होईल, बरं एकदा केल्याने भागणार नाही, त्यामुळे दरवर्षी करायचं असेल तर तेवढी यंत्रणा कशी उभी करायची असा प्रयत्न आपण केला. आपण सगळ्यांनी पाण्याच्या उपलब्धता केल्यामुळे खरं म्हणजे आपल्याला हे यश मिळालं. तसंच सर्वसामान्य शेतकऱ्याला पाण्याची उपलब्धता कशी करून देता येईल, त्यामुळे गेल्या चार साडेचार वर्षामध्ये अपुरे राहिलेले सगळे सिंचन प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्रातून चोवीस हजार कोटी रुपये आपण नाबार्डकडून मिळवले चार टक्के व्याजदराने, आणि जवळजवळ सगळी धरणं कालवे पूर्ण करत करत आपण चाललेलो आहोत. आणि त्यामुळे चार वर्षापूर्वी हे सरकार आलं त्यावेळेला बत्तीस लाख हेक्टर सिंचनाखाली जमीन जी होती ती आता चाळीस लाख हेक्टर झाली. म्हणजे जवळजवळ गेल्या सत्तर वर्षामध्ये बत्तीस लाख आणि गेल्या चार साडेचार वर्षामध्ये आणखीन आठ लाख हेक्टर हे आपण सिंचनाखाली आणलं. बरोबरीने ह्याच्यापेक्षा जास्त सिंचन क्षमता ही राज्याची निर्माण होण्याच्या दोन प्रकारच्या ज्या मर्यादा आहेत, साईट्स पण संपत चालल्या आणि जमीन एक इंच सुद्धा लोक द्यायला तयार नाहीत, आणि त्यामुळे विकेंद्रित <coughs> पाण्याची व्यवस्था करता येईल का, त्यातून जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून सोळा हजार गावामध्ये आपण काही लाख कामं केली. त्या गावाच्या पाण्याचं ऑडिट करायचं, माणसाला प्यायला पाणी किती लागतं, गुरांना किती लागतं, शिवार किती आणि दोन पिकं घ्यायची असेल तर पाणी लागणार किती, या सगळ्याची टोटल करून मग आज त्या गावामध्ये जे स्रोत आहेत त्यातून पाणी आहे किती, तूट किती आणि ती भरून कशी काढायची, यासाठी मोठ्या प्रमाणावर आपण शेततळी दिली. दीड लाखापेक्षा जास्त शेततळी आपली झाली. मोठ्या प्रमाणावर नद्यांमधले धरणांमधले गाळ काढण्याचे उपक्रम झाले आणि जलयुक्तच्या माध्यमातून आपण आपला पाण्याचा जमिनीतला साठाही खूप वाढवत चाललो आणि जमिनीच्या वरचा सुद्धा साठा आपण खूप वाढवत चाललो. मोठ्या प्रमाणावर कर्जमाफी करण्यातून त्याला एकदा त्या कर्जातून बाहेर काढणं, त्याचा सातबारा कोरा करणं, त्याला टेन्शन फ्री करणं, नवीन करण्यासाठी उमेद निर्माण करणं, त्यासाठी आपण चौतीस हजार कोटीची व्यवस्था केली. एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांच्या अकाउंटला एव्हाना सतरा हजार कोटी पोहोचले. दीड लाखापेक्षा कमी कर्ज असणाऱ्यांचे सातबारे कोरे झाले. इतिहासात पहिल्यांदाच नियमित भरणाऱ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण पंचवीस हजार रुपये नियमित भरणाऱ्यांच्या अकाउंटला भरायला सुरुवात केली.
नाही हलू शकत आहे, कोणीच नाही येऊ शकत.
ठिबक सिंचनच्या माध्यमातून पाणी पाण्याचं नियोजन करता कसं करता येईल यासाठी ठिबकचं प्रमाण आपण वाढवत चाललो.
बघा, नाही अर्जुनचं राज्यपालांचा कॅमेरा आहे, राज्यपालांचा राज्यपालांचा कॅमेरा त्यांच्याशी बोला, माझे मी नाही बोलतो.
आता आपण तीन लाख हेक्टरपर्यंत ऊसाचं क्षेत्र नेलं, दहा लाख हेक्टर ऊसाचं क्षेत्र आहे. अजूनही आपल्याला खूप मजल मारायची आहे.
जमिनीचं होल्डिंग कमी झाल्यामुळे प्रॉब्लेम निर्माण झाले. आता हे काय वाढवता येणार नाही. मग एक दहा बारा पंधरा वीस शेतकऱ्यांनी एकत्र येऊन गट शेती करता येईल का, असं गट शेती करणाऱ्यांसाठी आपण एक कोटी रुपयाचं अनुदान घोषित केलं की ज्यात त्यांनी एकत्र येऊन छोट्या जमिनीच्या तुकड्यावर यंत्राच्या साहाय्याने शेती करता येणार नाही, तर आपण सगळेजण एकत्र येऊन यंत्राच्या साहाय्याने शेती करू आणि उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या प्रयत्नातून मातीचं परीक्षण, जमिनीतला पाण्याचा साठा वाढवणं जलयुक्तच्या माध्यमातून, शेततळी निर्माण करणं, चांगलं बियाणं, चांगलं खत, चांगलं कीटकनाशकं देणं, या सगळ्यानंतर उत्पादन वाढतं. त्या वाढलेल्या उत्पादनाला मार्केटशी मॅच करायचं म्हटलं तर रेट पडतात. हे लक्षात घेऊन हमी भाव जो आहे त्याचा एका अर्थाने नीट अंमलबजावणी करणं हे गेल्या काही वर्षांमध्ये आपण केलं. एक वर्ष असं गेलं की ज्याच्यामध्ये शहात्तर लाख क्विंटल तूर आपण खरेदी केली. आजपर्यंतच्या इतिहासामध्ये तीन लाख क्विंटल तूर खरेदी हा हायेस्ट होता, आपण शहात्तर लाख क्विंटल केली. गेले तीन वर्ष ती तूर आपण अजून संपवतो आहोत, पण शेतकऱ्यांना पैसे देऊन मोकळे झालो. आणि त्यामुळे ज्या वेळेला माती परीक्षणापासून मिळालेल्या उत्पादनाला भाव मिळणं इथपर्यंत आपण जाऊ तेव्हा शेतकरी श्रीमंत होईल हे लक्षात घेऊन अनेक योजना केंद्रही करतंय, राज्यही करतंय. केंद्राने नव्याने सहा हजार रुपये प्रत्येकाच्या अकाउंटला टाकायचं ठरवलं. कोरडवाहू शेतकरी जो आहे, दोन एकरवाला, अडीच एकरवाला, पाच एकरवाला, त्याची इनपुट कॉस्ट जी आहे, त्याला बियाणं लागतं, खतं लागतं, कीटकनाशकं लागतात, याची कॉस्ट जर आपण दिली आणि नजीकच्या काळामध्ये केंद्राशी नीट बोलून शेतीवर काम करणारा मजूर रोजगार हमी योजनेमध्ये आणला तर त्याच्या शेतीमधली इनपुट कॉस्ट जी आहे ती झिरो होईल.
हॅलो. मला हलता नाही येणार सर. मी ऐक ना, मी धावपळ करतोय. ऐक ना, दहा मिनिट वेळ बघ, आता जास्त होता ना, तो आता कमी झाला, आता परत तो हटकत नाही.
एक रुपयाही त्याला खिशातला न टाकता मिळालेलं सगळं उत्पादन त्याचं होईल, त्याला बराभाव मिळाला की तो श्रीमंत होईल.
मला सांगतात नाही नाही
या दिशेने प्रयत्न चाललाय. दोन हजार बावीस पर्यंत हा सगळा प्रयत्न जर यशस्वी झाला तर जे मोदींचं स्वप्न आहे की शेतकऱ्याचं उत्पादन आणि त्यामुळे उत्पन्न हे डबल झालं पाहिजे, या दिशेने आपण आहोत.
ड्राफ्ट अरे प्रेस आहे ना, आपला स्लोप आहे. तिथं थांबू नका सर, मी नाही हलू शकत.
मधल्या काळामध्ये खूप गोष्टी आपण केल्या, पण पुरस्कार घेणं आणि राज्यपालांचं भाषण यासाठी आपण उत्सुक आहात.
काल मुहूर्त तिथे थांबलो ना असं नाही करता येणार.
आणि त्यामुळे जे तुम्ही करता, म्हणजे मी एखादं उदाहरण सांगायचं झालं तर आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ठिबकच्या आधारे शेती न करता चाळीस टन दर महा दरवर्षी जर ऊसाचं उत्पादन होत असेल तर ते ठिबकच्या माध्यमातून एकदम साठ पासष्ट कुठे कुठे ब्याऐंशी पर्यंत गेलं.
मला नाही करता येणार सर. त्यांना मी शिफ्ट करायला सांगा ना, मी नाही हलू शकत ना सर. मी काल चार तास त्यासाठीच बसलो ना इकडे. हे नाही तुम्ही त्याला सांगा, तिथं मला जे सरांनी सांगितलं त्यांनी सांगितलं मी हलतो. जरा हळू.
मला असं वाटतं की या एका ठिबक लावण्यातून क्षेत्र तेच, माती तीच, केवळ ठिबकच्या साहाय्याने मुळाशी पाणी गेलं, ठिबकच्या साहाय्याने मुळाशी खतं गेली आणि उत्पादन डबल झालं. या सगळ्या गोष्टी तुम्ही करता आहात आणि त्या अर्थाने तुम्ही सगळ्यांचे एका अर्थाने मार्गदर्शक आहात. मी आपल्या सगळ्यांचं राज्य शासनाच्या वतीने अभिनंदन करतो. आगामी काळामध्ये आपल्याला शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांचे परिचय मी मगाशी शांतपणे बसून वाचून काढले आणि अक्षरशः एका छोट्या गावातल्या छोट्या शेतकऱ्याचा, अडीच एकर आमची कोरडवाहू शेती आहे, त्या शेतकऱ्याच्या मुलामधला कॉन्फिडन्स वाढला.
मी जवळजवळ तेरा वर्ष संघटनेसाठी घराच्या बाहेर आल्यानंतर ज्यावेळेला त्र्याण्णवला आलो तर ह्याच भूमिकेतून आलो की शेती जर नीट केली तर शेवटी शहरामध्ये राहणं कोणालाच आवडत नाही. मी संपूर्ण देश फिरलो, ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो, पण माझ्या बावीसशे लोकसंख्येच्या गावात गेलो, गावचं मंदिर मला सारखं बोलवत होतं, गावची चावडी मला सारखी बोलवत होती, पण उत्पन्न मिळत नसल्यामुळे मला शिफ्ट व्हावं लागत होतं. आणि जर आपल्याला गावामध्ये त्याला उत्पन्न चांगलं देता आलं तर तो गावामध्ये राहणंच प्रेफर करेल. गावामध्ये माणूस राहील त्यावेळेला जी संस्कृती सगळ्या जगाला मार्गदर्शक ठरली, माणसं माणसातले रिलेशन, ती गावं राहिली तरच, नाही तर त्या शहरामध्ये गेलो, शेजारच्या बिल्डिंग शेजारच्या फ्लॅटमध्ये कोण मेलाय तर दोन वर्षांनी कळला, ही संस्कृती आपली नाही आहे. तर ती संस्कृती टिकण्यासाठी गावामधलं राहणार राहणं वाढवायचं असेल तर पोटाला तर मिळालं पाहिजे, आणि तो मिळवण्याचा गेल्या काही वर्षांमध्ये केंद्राचा आणि राज्याचा खूप प्रयत्न झाला आहे. पुन्हा खूप अभिनंदन, खूप शुभेच्छा देऊन माझं बोलणं संपवतो.